त्यांनी पुढे येऊन बसायचं आहे. हॅलो, कॉम्रेड ॲडव्होकेट आनंद नवले साहेब, त्यांनी पण पुढे येऊन बसायचं आहे.
आदरणीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते आदरणीय भाऊंचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. या आनंद सोहळ्यासाठी तालुका काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, जिल्हा काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, विविध सेलचे अध्यक्ष, त्याचबरोबर बुवासाहेब नवले पतसंस्था, बुवासाहेब नवले मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह संस्था याचे सर्व संचालक, पिंपरी, शिंदे, विहीर, तळे, त्यानंतर पलीकडचं खडकी, गोंदोशी, तसा जुना असलेला सातेवाडी जिल्हा परिषद गट, शेलदगण, मवेशी गण या विभागातून आलेले सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर या सर्वांच्या सोयीसाठी हे ठिकाण व्हावं म्हणूनही आढळा खोऱ्यातील वारंगुस खिरविरे गण, खिरविरे गणातील खिरविरे, कोंबाळणे, पागीरवाडी, मुथाळणे वगळता राजूरच्या पलीकडील पिंपरकणे, देवगाव, टिटवी, शेलविहिरे, मानेरे, बाबुळवंडी या विभागातून आलेले सर्व प्रमुख काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मी आपल्या सर्वांचं आज या ठिकाणी राजा हरिश्चंद्रगड परिसर व मित्रमंडळ मुळाखोरे सन्मान्य सतीदादा भांगरे, बाळूरामजी वाजे, दत्ताभाऊ वाजे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. अगदी थोड्याच वेळात ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे ते आदरणीय भाऊंचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि हा आनंद सोहळा, हा वाढदिवसाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. सालकर महाराजांना विनंती करतो, आपण मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. सन्मान्य सालकर महाराजांना विनंती, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
तालुका अकोले पिंपरी या गावामध्ये आपण या ठिकाणी ज्येष्ठ नेते भाऊ तथा मान्य मधुकर नवले साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्तानं या ठिकाणी आपल्या सर्वांचे थोर आपल्याला मार्गदर्शक असं जे आजचं मार्गदर्शन करणार आहेत माननीय आमदार बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे युवा नेते या ठिकाणी सतीशदादा भांगरे, त्याचबरोबर या ठिकाणी तालुक्यातून सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी पिंपरी गावाच्या वतीनं, त्याचप्रमाणे या परिसरातील सर्व मंडळीच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, हार्दिक सहर्ष स्वागत. या ठिकाणी हा जो काही अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, खऱ्या अर्थानं हा आनंद तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या या परिसरामध्ये अतिशय भव्य दिव्य अशा प्रमाणामध्ये हा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी मी या ठिकाणी माझे थोडक्यात या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं, गावच्या वतीनं आणि परिसरातील सर्व राजा हरिश्चंद्र दिंडी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी या सर्वांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आज या पिंपरी गावामध्ये खऱ्या अर्थानं राज्याचे नेते उपस्थित राहतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण त्या सत्यात उतरतंय, त्यासाठी प्रयत्न करणारे आमचे युवा नेते सतीशदादा असतील, रजनीकांत असेल, आमचे मित्र नेहदादा असतील, या सगळ्यांनी जे काही अथक परिश्रम घेतले आणि खऱ्या अर्थानं समाजाला जागृत करण्यासाठी एक वाढदिवसाचं निमित्त साधून आपण हा कार्यक्रम आमच्या या ग्रामीण भागात घेतलाय. नक्कीच आमच्या या चळवळीच्या वतीनं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आपले धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक प्रश्न मांडण्याचं व्यासपीठ या ठिकाणी माझ्यासारख्या एका चळवळीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उपस्थित झालंय. ज्यावेळेस एवढे मोठे नेते या ठिकाणी येत आहेत, कोणीतरी आपलं ऐकण्यासारखं आहे. आणि आत्ताच माझ्याबरोबर चर्चा करतानाही त्यांनी जे काही सांगितलं की या भागाचा खऱ्या अर्थानं जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो जमिनीचा आहे. मग जमिनीमध्ये अनेक प्रकार असतात, त्याच्यातला जो काही पहिला मुद्दा आहे वन जमिनीच्या प्रश्नांच्या बाबतीत, तर वन जमिनीच्या प्रश्नांच्या बाबतीत म्हटलं तर सातत्याने चळवळ करणारे हे जे काही मधुभाऊ आहेत यांची सुरुवातच त्या कम्युनिस्ट पक्षातून झालेली. ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या या नेत्यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. वन जमिनीचा खऱ्या अर्थानं कायदा झालेला आहे, पण कायद्याची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून साहेबांना मी हे लक्षात आणून देऊ इच्छितो की जे काही निकष त्याच्यात आहेत त्याची काटेकोर अंमलबजावणी जरी नुसती केली, पोझिशन जरी पाहिलं तरी मला वाटतं आमच्या जे काही डांग त्याच्यातला जो काही दुसरा महत्वाचा मुद्दा आहे तो सामूहिक वन हक्काचा आहे. सामूहिक वन हक्काच्या बाबतीत बोलायचं झालं तर जे आमचे मूळ अधिकार होते ते या कायद्याने आम्हाला परत जी काही पोट खराबा लागलेला आहे तो काढला पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या अनेक जण पण थोडंसं आपण विचार करून या गोष्टी केल्या पाहिजेत. एक महत्वाचा जो काही मुद्दा आहे याच्यातला आपला की सगळ्यात महत्वाचा आरोग्याचा प्रश्न असतो. रोजगाराच्या बाबतीत बोलता येईल, या सगळ्या बाबतीत बोलता येईल, पण साहेब आता तुम्ही जे काय आपल्या याच्यात ठरलं होतं की उपजिल्हा रुग्णालय जर आपल्याला करायचं असेल आपल्याकडे, तर माझ्यासारख्या चळवळीच्या कार्यकर्त्याला वाटतंय की हे रुग्णालय जर तुम्ही राजूरला केलं तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी या सगळ्या ग्रामीण भागाची नाळ जोडलेली आहे, ते एकदम कुठेतरी चांगल्या पद्धतीने होईल. असं ऐकायला येतंय की अकोल्यात ते करायचं आणि त्याच्यासाठी सगळं राजकारण चालू आहे. अकोल्यात सुविधा आहेत ना, तिथं अनेक डॉक्टर आहेत, तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि तिथूनच आपला संगमनेर पण जवळ आहे. त्याच्यामुळे या भागात जर आपण तो थोडंसं लक्ष घातलं आणि तो जर दवाखाना राजूर सारख्या भागात केला. आता या ठिकाणी एक अजून निवेदन मी पाहिलं की SMBT सारखं या भागात आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की इथं पण तसं व्हावं. जर माणिकवाजर सारख्या भागात हे झालं तर एक मध्यवर्ती ठिकाण होऊन आरोग्याच्या सुविधा पण या ठिकाणी होतील. जो काही रोजगाराचा प्रश्न आहे, रोजगाराच्या बाबतीत बोलायचं झालं साहेब तर आमची कायमच नारायणगावची MIDC भरलेली असते आणि म्हणून त्या बाबतीत पण विचार करून या भागात जी काही रोजगार हमी आहे, पूर्वीच्या काळात रोजगार हमी चांगल्या पद्धतीनं चालायची, आता रोजगार हमीचा निधी पण परत जातो पण काम मिळत नाही. केलंच कुठं एखाद्या गावात काम तर तो पगारच होत नाही आणि मग त्या ठिकाणी 7-8 रुपये रोज पडल्यानंतर लोक रोजगार हमीवर कसे काम करतील? आणि म्हणून रोजगार हमी जर बळकट केली तर मला वाटतं थोडाफार का होईना प्रमाणात आमची नारायणगावची MIDC बंद होईल. आणि जे काही आता आमच्या साहेबांचं स्वप्न होतं की इथं MIDC सुरू करायची, ते जर कुठंतरी साकार झालं तर मला वाटतं बऱ्यापैकी प्रश्न मार्गी लागतील. बऱ्याच वक्त्यांना बोलायचंय. पुन्हा एकदा आमच्या या परिसराच्या वतीनं आपण जो काही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, आपले विचार ऐकायची संधी आमच्या या भागातल्या आमच्या छोट्या कार्यकर्त्यांना मिळेल. नक्कीच आपलं आभार या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद. सर्वांना लाल सलाम.
या नगरीमध्ये राज्याचे, महाराष्ट्राचे मंत्री असलेले, असं स्वप्नातही वाटत नव्हतं की आपल्या परिसरामध्ये महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब हे आपल्या परिसरात आलं. त्यांचं सर्वांचं आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं, तळे ग्रामपंचायतच्या वतीनं, जमलेल्या सर्व भावी भक्तांच्या वतीनं सहर्ष स्वागतच. परंतु मित्रांनो, सांगायचं असं की आपल्या परिसरामध्ये आपल्याला अनेक गोष्टींची उणीव भासवते. मग साहेब, सांगावं असं की आमचे अनेक तरुण आहेत, आमचे तरुण त्यांच्या हाताला काम नाही मारत, असे वन वन भटकत राहतात मारत. सांगावं असं की साहेब, जर टोलरखिंड जर फुटली तर आमच्या सर्व तरुणांना काम भेटेल. कारण इथं टोलरखिंडीचा प्रश्न असा आहे साहेब की सर्व परिसर, या परिसरामध्ये एकही तरुण फिरताना दिसणार नाही. आणि गेली 40-45 वर्ष तो टोलरीचा जो प्रश्न आहे तो प्रलंबित आहे. आणि जर टोलरखिंडीचा प्रश्न जर साहेब मार्गी लागला तर खऱ्या अर्थानं आमच्या परिसरातील सर्वच घोटी असेल, शिळवंडी, खडकी, वाघदरी या सर्वच परिसरातील तरुणांना निश्चित रूपाने काम भेटेल. साहेब, सांगायचं असं की आमच्या महिला असतील, तरुण वर्ग असतील, इथून पहाटे 4 वाजता बनकर पाट्याला जातात साहेब कामानिमित्त. हे जर कुठं थांबवायचं असेल तर आमच्या तरुणांना हाताला काम मिळणे गरजेचं आहे. म्हणून हा झाला टोलरखिंडीचा प्रश्न. परंतु साहेब, आमच्या परिसरामध्ये अनेक प्रश्न असे आहेत की जर आम्हाला एखादा रुग्ण जर आजारी पडला तर त्यांना नेण्यासाठी आम्हाला अकोले ते संगमनेर पर्यंत जावं लागतं. माझ्या मित्र नामदेव भांगरे यांनी प्रश्न मांडला की साहेब, SMBT सारखं एखादं उपरुग्णालय या परिसरामध्ये झालं पाहिजे आणि झालंच पाहिजे. मित्रांनो, ही काळाची गरज आहे. म्हणून साहेबांना मी आवर्जून सांगतो की साहेब, आमच्या परिसरामध्ये एखादं SMBT सारखं उपरुग्णालय द्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. दुसरं असं की सर्व आपल्या परिसरात अनेक उणीवा आहेत, साहेबांना आवर्जून सांगावेत. आणि असे नवीन नवीन तरुण जे भटकत आहेत त्यांच्या हाताला काम द्यावं अशी मी साहेबांना विनंती करतो. आणि आज हा कार्यक्रम माननीय मधुकर भाऊ नवले साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या पिंपरी गावासारख्या छोट्याशा गावामध्ये संपन्न होतोय, ही अभिमानाची गोष्ट आहे साहेब. तसंच आपल्या अकोले तालुक्याचे युवा नेते सतीशदादा भांगरे हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. तसंच आपल्या गावातील हरिभक्तपरायण सालकर महाराज हेही उपस्थित आहे. सर्व परिसरातील सर्व महिला भगिनी तसेच माझ्या घोटी गावाच्या वतीनं सर्व या मधुकर भाऊ नवले साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य नामदेवजी भांगरे, त्याचबरोबर हौशीरामजी वेडे या ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच, बाळूरामजी वाजे, दत्ताभाऊ वाजे यांना विनंती करतो. आपण आदरणीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न करत आहोत. आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. ज्या मान्यवरांचा नामोल्लेख घेतलाय आपण या लवकर कॉम्रेड नामदेवजी भांगरे ही आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण प्रथमतः आदरणीय साहेबांचा सत्कार संपन्न करतो. पुढे पहा, पुढे पहा. भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वच जण भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी, वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन करण्यासाठी, यानंतर आदरणीय भाऊंचा वाढदिवसाच्या निमित्तानं सत्कार सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते भाऊंचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्याच ग्रामपंचायत सरपंच, युवा काँग्रेसचे नेते सन्मान्य सतीशदादा भांगरे, सन्मान्य सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाने संचालक संभाजीराव वाकचौरे, सन्मान्य सतीशदादा भांगरे, सन्मान्य रजनीकांतजी भांगरे, सन्मान्य दत्ताभाऊ वाजे, सन्मान्य बाळूरामजी वाजे, सन्मान्य कॉम्रेड नामदेवरावजी भांगरे, त्याचबरोबर फैजानभाई तांबोळी, सन्मान्य आनंदरावजी नवले, सन्मान्य आदरणीय जीजी, सन्मान्य अस्वले साहेब या सर्वच मान्यवरांच्या वतीनं हा सन्मान सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. आपण पुन्हा स्वागत करायचं आहे.
आज या ठिकाणी अतिशय आनंदाच्या दिवशी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय थोरात साहेब, आजचे खरे सरकार मूर्ती आमचे भाऊ तसं मधुकरराव नवले, त्याचप्रमाणे शिवाजी ने, संभाजी वाकचौरे, कॉम्रेड नामदेव भांगरे, हौशीराम येडे, बाळू वाजे, जीजी, हरिभक्तपरायण सालकर महाराज आणि उपस्थित सर्व काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी.
या अभिचिंतन सोहळ्याचं आपण एक औचित्य साधून आपल्या तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचा एक प्रकारे आपण मेळावा घेत आहे. या हरिश्चंद्र राजाच्या सातेवाडी गटातील एक निसर्गाने नटलेला असा सौंदर्य असलेला हा आपला सातेवाडी गट आहे. सातेवाडी गटामध्ये हरिश्चंद्र दिंडीपासून फोफसंडी गावापर्यंत, ज्या फोफसंडी गावाची भुरळ इंग्रजांना होती, फोप्स नावाच्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस संडेला ते फोफसंडी गावाकडे जात होते त्यांच्या नावावर त्या गावाचं नाव पडले. असं फोफसंडी निसर्गाने नवलटलेला हा आपला तालुका, त्यामध्ये या सातेवाडी गटाचं पर्यटन खूप असं चांगलं आहे. तसेच या सातेवाडी गटामध्ये भरपूर नेत्यांना इथं संधी दिली, पण त्या मानाने आपल्या या गटाचा किंवा आपल्या तालुक्याचा प्रामुख्याने विकास झालेला नाही आहे. थोडक्यात मी या गटातील बद्दल मी बोलणार आहे. विशेष म्हणून येता येता साहेब आपण मोहिशीची आश्रमशाळा बघितली, खूप अशी सुंदर बिल्डिंग बांधलेली आहे, पण शिक्षणाचा अभाव त्याप्रमाणे आमच्या विद्यार्थ्यांना होतच नाही. या 21व्या शतकाच्या स्पर्धेच्या युगामध्ये आमचा आदिवासी तरुण असू दे, विद्यार्थी असू दे, त्यामध्ये टिकला जात नाही. त्यामध्ये शिक्षणाचा खूप अभाव आहे, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आश्रमशाळामध्ये योग्य प्रकारे अशी शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलेलं आहे. विशेष करून आमच्या या गटामध्ये आरोग्याचा प्रश्न मेन भडसावतो. इथे जिथे कोतुळा RH आहे तिथं आपल्याला सोनोग्राफी होत नाही, रक्त तपासणी होत नाही. RHमध्ये आपल्या रुग्णांना ज्यावेळेस एखादा पेशंट आजारी पडतो त्यांना अकोले संगमनेर शिवाय पर्याय राहत नाही. आत्ताच काल पूर्वा तुम्हाला माहीत असेल, आपल्या घोटीमध्ये एक प्रकरण घडलेलं आहे. निकिता बांबळे तुम्हाला आठवत असेल, ती मुलगी फक्त रक्ताच्या उलट्या होत होत्या, तिला जेवण जात नव्हतं, ती 7 दिवस ॲडमिट होती, पण त्याच्या मागचं रिझन न कळता तिची मृत्यू झाला. अशी आमची आरोग्यात अवस्था ही मोडकळीस आलेली आहे. यावरही आपल्याला काम करावं लागणार आहे. दुसरा प्रश्न पाणी. इथं 2 छोटी मोठी धरणं आहेत, फक्त पावसाळ्यात खूप पाऊस पडला जातो, पण त्या पावसाचं एकच पीक घेतलं जातं. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस उन्हाळा येतो आमच्या सर्व बांधवांना बनकर फाट्यावर जावं लागतं. बनकर फाट्यावर जाऊन तिथं दुसरीकडे मजुरी केली जाते, कारण आमच्या तालुक्यामध्ये रोजगार नाही. रोजगाराचे प्रश्न हे वर्षानुवर्षे इथं प्रलंबित आहे की इथला युवक शिकत आहे, शिकत असूनही त्यांना रोजगाराची एकही संधी नाही. पर्यटन व्यवस्था यामध्ये इथं होत असूनही पर्यटन पाहिजे तेवढ्या प्रमाणात झालेलं नाही. पर्यटन एक चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं तर इतक्या युवकाला इथे चांगली नोकरी भेटेल. या पर्यटनावर रोजगार निर्मिती होऊन तो इथलं घर चालवण्यास 100% प्रयत्न करेल. यावर आपल्याला काम करावं लागेल. या तालुक्यामध्ये सांगता येते की रस्त्यांची कामं झालेली आहेत, रस्त्याची कामं चालू झालेत, आम्हाला मान्य आहे रस्त्याची तालुक्याची कामं चालू आहेत, पण तालुक्यातील त्या रस्त्यांचा दर्जा हा 90% खराब झालेला आहे. येत्या पावसाळ्यामध्ये 4 महिन्यानंतर ते रस्त्यांमध्ये पुन्हा खड्डे पडतील. फक्त संगनमताने रस्त्याची कामं चाललेली आहेत, यावरही आपण लक्ष दिलं पाहिजे की रस्त्याचं काय चाललेलं आहे. तालुक्याने या सातेवाडी घाटामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे वीज. या ठिकाणी या विजेचं एवढं की डीपी नसल्यामुळे जर डीपी गेली तर 8-8-10 दिवस लाईट येत नाही आणि आत्ताही जी लाईट चालू आहे तिथं फ्रीज, मिक्सर कुठली गोष्ट चालत नाही आहे. फक्त डीम लाईटीवर या एरियातला हा प्रश्न या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे इथे सबस्टेशनची आपण मागणी केलेली आहे. साहेब, आम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्याचा विकासामध्ये भर घालायची आहे. विशेष करून आपण आज ज्यासाठी जमलेलो आहे ते आमचे भाऊ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांनी केलेल्या चळवळी या आम्हाला पुढे घेऊन जायच्या आहे. त्यांना त्यांचं सुंदर आयुष्य आरोग्यमय आणि खूप चांगले जावो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
सन्मान सत्कार या ठिकाणी होईल. पहिल्या
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे सर्वात लोकप्रिय नेते, अखिल भारतीय पातळीवर काँग्रेस पक्षाचं आशास्थान आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये उभ्या महाराष्ट्राचं ज्यांच्याकडे लक्ष आहे, उभ्या महाराष्ट्राचं एक स्वप्न आहे, अपेक्षा आहे, आघाडीचं सरकार येईल आणि त्या सरकारमध्ये साहेब मुख्यमंत्री असतील, असं आम्हा सर्वांना ज्याचं भूषण आणि अभिमान वाटावं असं नेतृत्व आदरणीय साहेब, आपल्या भागातील युवा नेतृत्व आदरणीय सतीश दादा भांगरे, त्यांचे पिताश्री श्रद्धेय नाना, उद्या वाढदिवस आहे पण आज आपण संपन्न केला आहे. ते काँग्रेस पक्षाचे विद्यार्थी संघटनेपासून काम करत आलेत, NSUI पासून काम करत आलेत. ते फैजान तांबोळी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सध्या भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक संभाजीराव, आदरणीय जीजी महाराज, अण्णासाहेब नवले, शिवाजीराव नेहे, माणिकराव, स्थानिक सगळेच बाळासाहेब वाजे, दत्तात्रय वाजेंसह सगळे नेतेगण, कार्यकर्ते, सर्वच उपस्थित बंधू भगिनींनो, वाढदिवस म्हटलं की खरं म्हणजे मी अगोदरच 8 दिवस जरा काळजीतच राहतो. मला हा दिवस आला की का कोण जाणे, पण अशी मनाची घुसमट होते की कुठेतरी बाहेर जावं असं वाटतं. दिवसभर हा कार्यक्रम चालतो, लोकांच्या प्रेमाचा स्वीकार करायचा असतो, पण मला ह्या वेळेचा आनंद एक वेगळा आहे. दादा आणि शिवाजीराव नेहे आणि विशेष करून रजनीकांतजी भांगरे यांनी हा कार्यक्रम परस्पर ठरवला. साहेबांना पण हे माहीत नव्हतं. शनिवारपर्यंत सायंकाळपर्यंत साहेब मुंबईतच होते, पण त्यांची परवानगी न घेताच ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पण साहेब परवानगी देतील याच्याबद्दल आमच्या कोणाच्या मनात शंका नव्हती. काँग्रेस पक्षाचं नेतृत्व ते करतायत. या पक्षाला फार मोठा जो काही जनाधार आहे किंवा फार मोठा इतिहास आहे की काँग्रेस पक्षाच्या विचाराची ओळख करून द्यायची झालीच तर ती काय ओळख करून द्यावी, तर ती ओळख ही आहे, गांधी परिवार, इंदिराजी गांधींच्या पासून, त्यानंतर राजीव गांधींच्या पासून राहुल गांधी आणि प्रियांका गांधींच्या पर्यंत या देशात लोकसभेचा प्रचार करायचा असला रे असला की ती प्रचाराची पहिली सभा नंदुरबारला होते. हे तुम्हा सर्वांना माहीत असायला पाहिजे. नंदुरबार जिल्हा हा या देशातील सर्वात लोकसंख्येनं अधिक आदिवासी असलेला जिल्हा आहे आणि सुरुवात होते ती तिथून होते. ही काँग्रेसची फार पूर्वापारची परंपरा आहे. काँग्रेसचा जनाधार जर शोधायचा असेल किंवा काँग्रेस पक्ष म्हणून काम करायचं असेल तर काही गोष्टींचा विचार करावा लागतो. आम्ही कम्युनिस्ट पार्टीतनं जेव्हा आलो तेव्हा कम्युनिस्ट पार्टीच्या प्रत्येक शिक्षण शिबिरात असं सांगितलं जायचं की आदिवासी वस्ती असेल, दलित वस्ती असेल, अल्पसंख्याक वस्ती असेल, तिथं जो कार्यकर्ता पहिल्यांदा जाईल, जो कार्यकर्ता तिथं जाऊन त्यांच्या सुखदुःखात सहभागी होईल, तोच पक्षाचा खरा कार्यकर्ता. अशी ओळख ही तेव्हापासून आपण शिकत आलेलो आहोत. आपला आधार हाच गोरगरीब वर्ग आहे, आपला आधार हाच आदिवासी माणूस आहे. या माणसाच्या बरोबर आपलं एक नातं आहे, प्रत्येक कार्यकर्त्यांचं एक नातं आहे. आपल्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाचं नातं आदिवासी माणसाच्या बरोबर जोडलेलं आहे. तेव्हा मला आनंद या गोष्टीचा आहे की पिंपरीत आदिवासी माणसांच्या मध्ये येऊन आज हा वाढदिवस साजरा केला जातोय आणि साहेब आनंदानं ते स्वीकारतात, इथं ते येत आहेत आणि आपल्या सर्वांच्या मध्ये सहभागी होत आहेत. मी पहिल्यांदा हा आनंद या ठिकाणी व्यक्त करेल. साहेबांना सांगत होतो की मी रजनीकांत भांगरेंच्या बद्दल, हा माणूस हा किती वेळ अकोल्यात राहतो मला माहिती नाही. कदाचित दादा आपली पण ज्यांच्याबरोबर ओळख नाही इतकं रजनीकांत भांगरेचं घराघरापर्यंत ओळख आहे. या सगळ्या आदिवासी पट्ट्यामध्ये दररोज आपला दिनक्रम आखून जो माणूस काम करतो ते रजनीकांत भांगरे आणि दादा यांनी ह्या कार्यक्रमाचं सगळं आयोजन केलं, त्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देईल. आणि साहेबांना इकडे यावंच असा आमचा आग्रह होताच. फार दिवसापासूनची आमची मनोकामना होती की साहेबांनी मुळेच्या पट्ट्यामध्ये इथे यावं, मबेसीत यावं की पिंपरीत.